आपण पाहत आहात मिरज कुपवाड रोड वर डंपरला लागली आग शॉर्ट सर्किट मुळे लागली आग अग्निशमन आणली आज मिरज कुपवाड रोडवर विमल पाईप नजिक एका डंपरला शॉर्ट सर्किट मुळे अचानकपणे आग लागली गाडी मालक श्रीअंश श्रीकांत गणे यांची मालवाहतूक डम्पर गाडी नंबर एम एच दहा झेड चौतीस चौपन्न ही वर्कशॉप मध्ये कामासाठी सोडली असता वेल्डिंग करत असताना अचानकपणे पुढील बाजू साग लागली आगीने लगेचच जोरात पेट घेण्यास सुरुवात केली गाडी ड्रायव्हरने अग्निशमन दलास कॉल करून माहिती दिली त्यानंतर लगेचच अग्नि मिरज अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले अग्निशमन दल मिरज टीम ड्रायव्हर जावेद मुश्रीफ फायरमन संतोष हाके फायरमन विक्रम कोरे यांनी त्वरित आग आटोक्यात आणली घटनास्थळी नागरिक मोठ्या प्रमाणात जमा झाले होते आग लगेच आटोक्यात आल्याने कोणतीही जीवितहानी झालेली नाही पण मालवाहतूक डंपरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे बारा वाजता कॉल वाजता अशी वर्दी आली की कुपवाड मिरज रोडला सिमेंटच्या कारखान्याजवळ डम्परला आग लागली होती ताबडतोब घटनास्थळी येऊन आगीवरती पाण्याचा मारा करून संपूर्ण आग निघाले टीम फायर मध्ये ड्रायव्हर जावेद मुशरीफ व विक्रम फायरमन विक्रम कोरे अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा